नमस्कार, मी Dr Amit Karkare. दोन चार दिवसापूर्वी वार्षिक परीक्षा जवळ आली की कुठली औषधं आपल्याला उपयोगी पडतात याच्यावर एक हिंदी आणि इंग्रजीमध्ये व्हिडिओ मी टाकला होता आणि खूप लोकांनी मला टेलिग्राम आणि व्हॉट्सॲपवरनं कळवलं की हा व्हिडिओ आता मराठीमध्ये पण येऊ दे, कारण खूप दिवसात मराठी कुठलाच व्हिडिओ आलेला नाही आहे. त्याच्यामुळे खास मराठी व्ह्युअर्ससाठी काही आता आपण व्हिडिओज मराठीमधून पण स्पेसिफिकली टाकणार आहोत. तर त्यातला हा आत्ता हा व्हिडिओ आपण एक नवीन सिरीज सुरू केली आहे, बॅच फ्लॉवर कॉम्बिनेशन्स. कारण हा एक खूप वेळा प्रश्न येतो की वेगवेगळी बॅच फ्लॉवर कॉम्बिनेशन्स आपण डिस्कस करूया याच्याबद्दल. तर हा त्यातला पहिला व्हिडिओ हा आहे की एक्झाम्स किंवा वार्षिक परीक्षा जवळ आल्यानंतर नक्की कुठली कुठली औषधं आपल्याला उपयोगी पडू शकतात, त्यामुळे आपण आज आपण आज ती औषधं बघणार आहोत. याचं कारण पण हे आहे की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल <clears throat> हे महिने असे असतात की जेव्हा मॅक्झिमम पेशंट्स हे या कारणासाठी बॅच फ्लॉवर थेरपिस्टकडे येतात की त्यांना परीक्षा जवळ आलेल्या असतात, पोरांनी वर्षभर अभ्यास केलेला असतो, काही पोरांनी केलेलाच नसतो अभ्यास, आणि मग आता टेन्शन आलेलं असतं. अभ्यास करून सुद्धा टेन्शन येतं, अभ्यास न करून सुद्धा टेन्शन येतं. सो अशा वेळी मग धाव घेतली जाते ती बॅच फ्लॉवर थेरपिस्टकडे की आता याला काहीतरी औषध द्या जेणेकरून याचं टेन्शन जाईल, आमचं टेन्शन जाईल. सो कुठली कुठली औषधं या जानेवारी फेब्रुवारीमध्ये जास्तीत जास्त वापरली जातात त्याच्याबद्दल बोलूया आपण. मी मिम्युलस जेव्हा शिकवलं होतं आपल्या मराठी आणि हिंदी व्हिडिओज जे आपले आहेत त्याच्यावर त्या त्यामध्ये सांगितलं होतं की एक माझं एक कॉम्बिनेशन आहे टिपिकल, ते हेच ते कॉम्बिनेशन, यात अजून थोडासा फरक आहे थोडासा, पण हेच ते कॉम्बिनेशन जे मी आत्ता ऑलरेडी एका मोठ्या बाटलीमध्ये करून ठेवतो. कारण दिवसात एक एक किंवा दोन तरी पेशंट असे असतात किंवा ज्यांच्या आया किंवा वडील येऊन मागत असतात की आपण काहीतरी एक्झामसाठी, परीक्षेसाठी आता काहीतरी द्या. सो दरवेळी ते चार पाच औषधं एकत्र करण्याच्या ऐवजी एक कॉम्बिनेशन करून ठेवायचं आणि तेच सगळ्या पेशंटना दिलं की त्यांचा जो काही त्यांनी अभ्यास केलेला असतो त्या अभ्यासानुसार त्यांना मार्क मिळणं हे सोपं जातं. सो आपण आधी काही औषधं बघूया आणि त्याच्यानंतर मी काही तुम्हाला एक प्रश्न टाकणार आहे, काही कोडी टाकणार आहे, त्या कोड्यांची उत्तरं पण तुम्हाला आपापल्या परीने या या व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमधून द्यायचे आहेत. पहिलं औषध मी जसं म्हटलं तसं मिम्युलस. भीती वाटणं हा हे अत्यंत साहजिक आहे. परीक्षा असं म्हटलं की पहिली जी भावना येते ती आनंदाची कधीच नसते, पहिली भावना असते ती भीतीचीच असते. परीक्षा म्हटलं की आपल्या चेहऱ्यावर आठी येते, हसू बिसू काही ब खूप कमी लोकांच्या चेहऱ्यावर येतं की अरे वा वा परीक्षा आली का.
त्याच्यामुळे जी ज्यांना भीती वाटते एखाद्या गोष्टीची, एखाद्या सब्जेक्टची भीती वाटते, विशिष्ट विषय जो अवघड पडत गेलेला असतो, मग ते भाषा असो. मी जेव्हा शाळेत होतो मराठी शाळेमध्ये, तेव्हा मराठी विषयामध्ये आम्हाला खूप कमी मार्क मिळायचे, म्हणजे पन्नास साठ असेच असे सत्तर वगैरे असे मार्क मिळायचे, कारण खूप सब्जेक्टिव्ह होता. तुम्ही निबंध लिहा, तुम्ही खूप सब्जेक्टिव्हली गोष्टी विस्तृतपणे लिहायच्या होत्या, त्या काही वेळा नाही जमायच्या तेव्हा. मराठी शंभर मराठी आणि मराठी शाळेमधल्या लोकांचं मराठी पुस्तक जे होतं ते खूप क्लिष्ट कविता असायच्या, सोप्या कविता नसायच्या. कम्पॅरेटिव्हली इंग्रजीमध्ये जरा सोप्या कविता असायच्या, मग तिथे काय टेनिसन आणि ही लोकं यायची नाहीत, पण इथे अगदी माऊलींपासून तुकोबांपासून ते पार अगदी ग्रेस इथपर्यंत सगळे अवघड अवघड लोकं उभी असायची परीक्षा घ्यायला. त्याच्यावर एखाद्या पर्टिक्युलर सब्जेक्टचा सब्जेक्टची भीती वाटणं, गणिताची असते, काही लोकांना इतिहासाची असते, कारण ते सणच लक्षात राहत नाहीत, सणावळ्या किंवा ते काय तारखा लक्षात राहत नाहीत. <coughs> तर कुठल्या तरी एखाद्या सब्जेक्टची भीती असेल तर त्याच्यासाठी मिम्युलसचा उपयोग खूप छान होऊ शकतो. किंवा आपण मागे कधीतरी एकदा फेल झालेलो आहोत, कधीतरी आपल्याला या अमुक एका विषयामध्ये कमी मार्क पडलेले आहेत, अशा वेळी आपण फेल होऊ ह्याची पण भीती वाटते, त्याच्यासाठी पण मिम्युलसचा उपयोग होऊ शकतो. पण वार्षिक परीक्षा म्हणलं की मला माझं मेडिकल कॉलेज पण आठवतं, आणि मेडिकल कॉलेजमध्ये आम्हाला जास्ती भीती असायची लेख लेखी परीक्षेपेक्षा सुद्धा, कारण लेखी परीक्षेमध्ये पन्नास टक्के मार्क पासिंग असायचे, तेवढे पाडणं शक्य होतं. पण कुठे मार्क अगदी कमी पडू शकत होते अभ्यास करूनही, ते म्हणजे तोंडी परीक्षेमध्ये. तिथे एक्सटर्नल एक्झामिनर यायचे वेगवेगळ्या कॉलेजेसमधून, आणि त्यातले काही काही जण जे होते ते अत्यंत क्रूर या लेव्हललाच असायचे की ते मार्क द्यायचेच नाहीत, किंवा जरा जरी त्यांना असं वाटलं की ह्याचा तयारी झालेली नाही तर ते फेल करायचे. म्हणजे त्यांच्या हातात असायचं की वीसपैकी किंवा चाळीसपैकी याला किती किती मार्क द्यायचे, आणि ते हमखास ठरवून अठरा मार्क द्यायचे, जेणेकरून ते पोरगं पासच होऊ नये. तर अशी जी माणसं असायची की ज्यांना जे खुश होणं फार गरजेचं असायचं, आता आता उत्तरांनी खुश व्हायचं ते, पण आपण जरा जरी असं त्यांना वाटलं की हा घोकंपट्टी करून आला आहे, काहीतरी उगीचच टाइमपास करतोय, तर अशा एक्झामिनरची जर भीती वाटत असेल की एखादे एक्झामिनर आले, आता कळलं की बाबा फिज फिल काय फिजिओलॉजीला आपटे सर आलेले आहेत, की मग आम्हाला भीती वाटायला लागायची, अरे बापरे आपटे सर एकदम तेव्हा खूप, हे मी सांगतोय नाईन्टी थ्रीचं, ते खूप कडक होते. सो थोडक्यात काय, तर एखाद्या विषयाची किंवा एखाद्या पर्सनची जर भीती वाटत असेल तर मिम्युलस, आणि मग त्याच वेळी लागतं ते लार्ज, कारण मग अशा वेळी लागतो तो कॉन्फिडन्स, कारण भीती गेली की कॉन्फिडन्स वाढायला पाहिजे. सो अशा वेळी self-confidence वाढवायचा असेल, वायवा किंवा म्हणजे तोंडी परीक्षा किंवा ग्रुप डिस्कशनमध्ये समजा तुम्हाला कॉन्फिडंट व्हायचं असेल तर लार्ज हे मिम्युलस बरोबरच त्याचं चुलत भावंड येतच आपोआप.
पण बरेच वेळा लागतं ते एल्म. एल्मची दोन रूपं आहेत परीक्षेच्या वेळी. एक म्हणजे जिथे ओव्हरवेल्मिंग प्रेशर असतं, म्हणजे परीक्षेचा लोड आलेला असतो डोक्यावर, त्याचं ओझं आलेलं असतं की अरे बापरे, आता वर्षभर आपण अभ्यास केला आहे त्याचा आता आपल्याला या पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये पुरेपूर परफॉर्मन्स दाखवायचा आहे आणि आपल्याला चांगल्या मार्काने पुढची कुठेतरी, आमच्या काळी तुकड्या ठरायच्या, चांगले मार्क पडले तर आपण सीमधून बी तुकडीमध्ये, बीमधून ए तुकडीमध्ये जायचो. सो त्याचं प्रेशर असायचं की निदान यावर्षी तरी तुकडी बदलणार का, बदलणार म्हणजे वरची तुकडी मिळणार का, त्याचं प्रेशर. सो परफॉर्मरची जी अँझायटी आहे, काहीतरी आपल्याला परफॉर्म करून दाखवायचं आहे, काहीतरी मोठं डिलिव्हर करायचं आहे, त्याच्या अँझायटीचं जर लोड येत असेल, लोड हा शब्द फार महत्त्वाचा आहे, ओझं, एखादी गोष्ट करण्याचं ओझं वाटायला लागलं ना तर ओझं हा शब्द एल्म बरोबर कनेक्ट करून टाका. आणि आता हे ओझं कोणाला वाटू शकतं, तर ज्या जो पासच होत नाही आहे, ज्याला पास व्हायचं आहे त्याच्या डोक्यावरही परीक्षेचं ओझं असतं, आणि जो पहिल्या तीनात येतो नेहमी त्याला पहिलं येण्यासाठी पण ओझं असतं. कारण जो पहिला येतो त्याच्यावर त्याचं एक ओझं असतं की आता या वेळेला पण वरचा मार्क, वरचा क्रमांक मिळवायचा आहे बरं का, या वेळेला पण पहिलं यायचं बरं का, आणि मग त्याच्यावर पण ओझं असतं की बाबा आपल्याला पहिलंच यायचं आहे. So it's a fear of toppers, fear of rankers, as well as fear of सामान्य विद्यार्थी जे होते आमच्यासारखे, ज्यांना का काही विषयांमध्ये कसे बसे आपल्याला ॲटलिस्ट ऐंशी पर ऐंशी सत्तर साठ टक्के मार्क पडले तरी काय म्हणतात ना, गंगा आहे. अशा सगळ्या लोकांसाठी जे काही ओझं होतं परीक्षेचं, त्या ओझ्यासाठी एल्म हे औषध. आणि मग ह्या सगळं ओझं झालं, टेन्शन यायला लागलं, भीती वाटायला लागली, अभ्यास झालाय की नाही, या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या की मनात उडतो तो विचारांचा गोंधळ. प्रचंड विचार यायला लागतात, अभ्यासाचे विचार, अभ्यास सोडून बाकी सगळे विचार, आणि ते इतके विचार असतात की त्या विचारांचा सगळा गोंधळ होतो आणि नीट विचार करणं, सलग विचार करणं किंवा जो विचार गरजेचा आहे तो करणं फार अवघड होऊन बसतं. अशा वेळी समजा लिनियर थिंकिंग किंवा विचारांची जर सुसूत्रता आपल्याला मेंटेन करायची असेल, आपल्याला जर विचारांमध्ये काहीसा काहीसा एक त्याला एक शिस्त आणायची असेल तर व्हाईट चेस्टनटचा उपयोग होतो. सो मनात जो काही विचारांचा गोंधळ झालेला आहे, विचारांचा सगळा ट्रॅफिक जॅम झाला आहे, तो ट्रॅफिक जॅम सोडवण्यासाठी व्हाईट चेस्टनटचा उपयोग होऊन बाक कुठले विचार करायचे, कुठले नाही करायचे आहेत, कसे विचार करायचे आहेत, शांतपणे कसा विचार करायचा, या सगळ्यासाठी व्हाईट चेस्टनटचा उपयोग सगळ्यात चांगला होतो. So white chestnut is one of the best suited remedy in in these area in these times. पण कितीही काही जरी केलं तरी ऐनवेळी जिथे परीक्षेची वेळ येते, एखादा एकदम अपेक्षेपेक्षा वेगळाच प्रश्न येतो, तिथे उडते तारांबळ. काही लोकांची परीक्षेला गेल्यानंतर त्यांना तिथे चक्कर येते, तिथे त्यांना दिसेनासं होतं, त्यांना घाम फुटतो, हाताला घाम फुटतो. सो लास्ट मिनिट जे अँझायटीज आणि जिटर्स असतात, लास्ट मिनिट शेवटच्या क्षणी जे काही सगळे गोंधळ चालू असतात, पॅनिक सिच्युएशन येते. आणि त्याचा काही वेळा काही मुलांच्या बाबतीत पॅटर्न असतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याच्याबद्दल असं म्हणलं जातं की समजा सात दिवस परीक्षा असेल तर एक दिवस तरी याला चक्कर येतेच, इतका घाबरलेला असतो की एक एक कुठल्या तरी एका दिवशी, शक्यतो गणिताच्या पेपरला किंवा मग इतिहासाच्या पेपरला याला चक्कर येतेच. मग या चक्कर येऊन पडतो, मग ते घेरी येते, मग ते कोणतरी पाणी पाजतं, मग सगळा दंगा होतो. असे जे लोकं असतील त्यांच्यासाठी रेस्क्यू रेमेडी म्हणजे अगदी ऐनवेळी. आता काय अशा वेळी जिथे काही तुम्हाला विचारच करायचा नाही आहे की बाबा हे देऊ का ते देऊ, काही नाही, रेस्क्यू रेमेडी द्या पोराला आणि पाठवून द्या. सो हे अगदी काय म्हणतात ना, सगळ्यात शेवटच्या क्षणी जे काही देऊन पाठवायचं आहे ऐन वक्ताला, जिथे फ्रंटवर पोरगं जाणार आहे युद्धात, तिथे रेस्क्यू रेमेडी देऊन पोराला पाठवा. पण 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 आत्तापर्यंत जे आपण सगळं बघितलं ते लहान मुलांना कुठली किंवा विद्यार्थ्यांना कुठली औषधं द्यायची. पण मला जे बरेच वेळा आता क्लिनिकमध्ये दिसायला लागलं आहे गेल्या एक आठ दहा वर्षामध्ये, ते असं आहे की विद्यार्थी एकदम शांत बसलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही ताण नसतो, त्याच्या चेहऱ्यावर कुठलीही भीती नसते, त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही विचारांचा गोंधळ बिंधळ नसतो. सो हे मिम्युलस, लार्च आणि व्हाईट चेस्टनट आणि काही काही त्याच्या चेहऱ्यावर दिसत नसतं की याला गरज आहे अशा औषधांची. पण आईच्या चेहऱ्यावर किंवा वडिलांच्या चेहऱ्यावर मात्र प्रचंड ताण, प्रचंड काहीतरी जबाबदारी, प्रचंड कर्तव्याचं ओझं, जबाबदारीची भीती, आणि आता काय होणार, आणि आता माझ्या मुलाला समजा तिसरीमध्ये समजा नाही मिळाले नव्वद टक्के किंवा ए प्लस नाही मिळालं तर जग सगळं बुडलं, आता काय सगळं संपलं, आता मग मी काय म्हणजे सगळं मी जे काही वर्षभर कष्ट करून एवढे पैसे कमवले, मी वर्क फ्रॉम होम असूनही मी असं अमुक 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 ह्याचा अभ्यास घेतला, त्या सगळ्याचा सगळं मातीत गेलं आणि आता काय रे बाबा, असं जे चेहरे असतात सगळ्यांचे, त्यांच्यासाठी औषध म्हणजे रेड चेस्टनट. आणि बा बरेच वेळा मला आता असं वाटतं की हेच औषध जास्ती द्यायला लागतं, कारण मुलांपेक्षा आजकाल मुलांना एवढं फारसं टेन्शनच राहिलेलं नाही. कारण त्यांना ना असं वाटतं की कशाला करायचा अभ्यास, ते यूट्यूबर व्हा आणि पैसे मिळवा, तर कशाला अभ्यास बिभ्यास करून काहीतरी उगाच हे करायचं आहे. फार सोपं आहे यूट्यूबर होणं, म्हणजे एस्पेशली पैसे मिळवणारे, काहीतरी शिव्या बिव्या द्या, काहीतरी उगाचच ते गेम्स खेळतात त्याचे व्हिडिओ टाका, असं वाटत राहतं त्यांना की प्रत्येक यूट्यूबरला काही कोटी रुपये मिळतात, असं एक मुलांचा एक समज असतो. त्याच्या पोरांच्या चेहऱ्यावर काही काय म्हणतात ना, काही काही त्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन नसतं. आई वडील मात्र प्रचंड टेन्शनमध्ये असतात. त्यांचं जर टेन्शन कमी करायचं असेल, त्यांची काळजी जर कमी करायची असेल आणि योग्य प्रकारे त्यांनी त्या मुलांना दिशा द्यावी असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यांची ती काळजी कमी व्हायला पाहिजे. So red chestnut to all anxious mothers, ज्या या व्हिडिओ बघतायत. लहान मुलं, विद्यार्थी हा व्हिडिओ बघणार नाही आहेत, त्यांच्या आया, त्यांचे वडील हा व्हिडिओ बघणार आहेत, कारण ते शोधतायत यूट्यूबवर जाऊन रोज की काय मी असं त्याला देऊ शकीन की ज्याच्यामुळे त्याचा त्याची भीती कमी होईल. आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला जर प्रचंड काळजी असेल की काहीही करून मला काहीतरी मिळू दे जेणेकरून माझ्या मुलाला मुलाचा परीक्षा चांगली जाईल, तर तुम्हाला पण एक रेड चेस्टनटचे दोन थेंब घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर आपल्या मुलाबद्दलची जी काळजी आहे, पोरगं जर हुशार असेल ना तर ते कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी करतंच. परीक्षेत नाही करणार कदाचित, पण दुसऱ्या कुठेतरी फील्डमध्ये करेल, तर ते करतंच. पण तरी आपल्याला काळजी राहते आणि आणि ती मलाही आहे एक एक वडील म्हणून माझ्या मुलींबद्दल. सो त्याच्यातून कोणीच सुटलेलं नाही. पण जी जर काळजी जास्ती व्हायला लागली आणि त्याने जर आपल्याला त्रास व्हायला लागला, आपली झोप जायला लागली, तर रेड चेस्टनट घेण्याची गरज आहे. सो माझ्याकडे जे कॉम्बिनेशन आहे परीक्षेचं, त्याच्यामध्ये ही पहिली दिलेली पाच औषधं नाही आहेत फक्त, त्याच्यामध्ये अजून पण काही औषधं आहेत. सो त्याच्यामध्ये स्क्लेरांथस आहे, त्याच्यामध्ये जेन्शियन आहे, त्याच्यामध्ये हॉर्नबीम आहे. पण तुम्हाला आता मला सांगायचं आहे कॉमेंट सेक्शनमध्ये की असं कुठलं औषध आहे, अशा कुठल्या मुलाला तुम्ही परीक्षेला जाताना क्रॅब ॲपल देणार परीक्षेला जाताना? हे फार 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 ट्रिकी प्रश्न आहे हा, की परीक्षेच्या वेळी त्याला क्रॅब ॲपल लागतं या विद्यार्थ्याला. सो असा कुठला विद्यार्थी असेल की ज्याला क्रॅब ॲपलची गरज आहे परीक्षेला जाताना? असा कुठला विद्यार्थी आहे ज्याला स्क्लेरांथसची गरज आहे, ज्याला जेन्शियनची गरज आहे, हॉर्नबीमची गरज आहे, इम्पेशन्सची गरज आहे किंवा सिरॅटोची गरज आहे? ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून मला कळवा. माझे जरा आत्ता काही एक वेगळ्या कॉन्फरन्सची तयारी चालली आहे, पण मी ज्यांचे भारी उत्तर असतील त्यांना नक्की मी I will give them stars, five stars एकदम, कारण आता परीक्षेचा सीझन आहे ना, तर मग फाईव्ह स्टार एकदम टाळ्या बिळ्या असं सगळ्या मिळून. पण या याचा याची उत्तरं कॉमेंट सेक्शनमधून द्यायचा प्रयत्न करा. कसं वापरायचं हा एक प्रश्न सारखा असतो, कारण व्हिडिओ टाकला की लगेच विचारता अहो द्यायचं कसं पण. तर हे जे काही तुमच्याकडे चार पाच जी काय तुम्हाला औषधं वाटतात की नाही नाही ही दोन औषधं माझ्या मुलाला मिम्युलस आणि व्हाईट चेस्टनट लागणार आहे, कोणातरी वाटेल लार्ज मिम्युलस आणि जेन्शियन लागणार आहे, कोणातरी वाटेल की अजून कुठली तरी तीन चार औषधं माझ्या मुलाला फार उपयोगाची आहेत, तर ती जी काही दोन चार औषधं असतील त्यांचे दोन दोन तीन तीन थेंब त्याच्या एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि ते त्याला दिवसभरात ते पाणी त्याला थोडं थोडं करत प्यायला लावायचं. किंवा मग अजून एक करता येतं, नाहीतरी दहा पंधरा दिवस परीक्षा चालते तर एक पंधरा एम एल तीस एम एलची बाटलीच तयार करायची, त्याच्यामुळे तुम्ही ऑलरेडी मिक्सचर तयार करा औषधांचं आणि मग त्या मिक्सचरचेच एक आठ ते दहा थेंब त्याच्या पाण्यामध्ये रोज सकाळी टाका, जेणेकरून तो दिवसभर ते तो घेत राहील आणि त्याची परीक्षा, त्या परीक्षेची तयारी या सगळ्या गोष्टी चांगल्या जातील किंवा ते सोप्या होतील.
पण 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 हे एक टीमवर्क आहे आणि आपण जी औषधं सगळी बोलतोय ती औषधं देऊन साठ टक्क्याचे सत्तर टक्के होणं, सत्तर टक्क्याचे नव्वद टक्के होणं हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही काही एफर्ट्स घेतलेले आहेत. माझ्या मुलाने अभ्यासच केलेला नाही आहे, आता त्याला टेन्शन आलं आहे, तर मी फार फार त्याचं टेन्शन कमी करू शकतो, पण मार्क वाढवू नाही शकत. कारण अभ्यासच केला नसेल तर मार्क कसे वाढणार? उद्या मी समजा ह्याच्यापैकी सगळी औषधं घेतली आणि सी एच्या परीक्षेला गेलो तर मी ती पास करू शकेन का? नाही, कारण मी सी एचा अभ्यासच केलेला नाही आहे. सो अभ्यास करणं हे गरजेचंच आहे. हे पालकांना पण मी सांगतोय आणि विद्यार्थ्यांना पण सांगतोय. कारण पालकांचं असं एक मत असतं की तुम्ही काही करून याला औषध द्या आणि याचे मार्क वाढवा. सो औषधाने मार्क वाढणार नाही आहेत. तुम्ही जेवढे एफर्ट्स घेतलेत तेवढे मार्क तुम्हाला पडणं हे Bach flower remedies एन्श्युअर करू शकतात. एफर्ट्स घेऊन जर तुम्हाला टेन्शनमुळे कमी मार्क पडत असतील, एफर्ट्स घेऊन तुम्हाला समजा काही विचारांचा गोंधळ होऊन मार्क कमी पडत असतील, तर तो जो मधला ब्लॉक आहे ते कमी करून जेवढे एफर्ट्स घेतले तेवढे मार्क पाडणं हे Bach फ्लॉवर रेमेडीचं काम आहे. सो तुम्ही जो काही परिश्रम घेतलेले आहे, तुम्ही जो काही नियमित अभ्यास केलेला आहे त्याचा पुरेपूर मोबदला तुम्हाला मिळावा मार्कांच्या थ्रू, ह्याचं गॅरंटी तुम्हाला Bach flower remedies देऊ शकतात. पण Bach flower remedies असं नाही होत की बाबा ही औषध घेतलं की मला एकदम अभ्यासाला बसावं असं वाटेल, हे औषध घेतलं की मला एकदम सकाळी सात वाजता किंवा पाच वाजता किंवा चार वाजता जाग येईल, किंवा मग मी जे रात्रभर बसून मोबाईलवर काहीतरी व्हिडिओ बघतो ते मला अगदी त्याचा तिटकारा येईल आणि अगदी मोबाईल हातात धरलाच की मला चटका लागेल, असं काही होणार नाही आहे Bach फ्लॉवर रेमेडी घेतल्यानंतर. इतकं जर सोपं असतं किंवा एवढं जर शक्य असतं तर मी असे हे व्हिडिओ व्हिडिओ करत बसलोच नसतो. मी सतत चोवीस तास पेशंट बघत बसलो असतो. कारण जर माझ्याकडे एवढी जादूची छडी असती किंवा जादूची औषधं असती तर ते काही शक्य नाही आहे. त्याच्यामुळे अभ्यास करायला काही पर्याय नाही. अभ्यास केल्यानंतर समजा काही मार्क मिळत नसतील तर मात्र शंभर टक्के आपण Bach फ्लॉवर रेमेडीज देऊन त्याचा, त्याच्यासाठी आपण काही ना काहीतरी करू शकतो. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून कुठली कुठली कॉम्बिनेशन्स यायला हवी आहेत. ह्याच्या पुढचं कॉम्बिनेशन आपण निद्रानाशावरचं टाकतोय. अरुण कुमार जे झाशीला असतात त्यांनी विचारलं होतं की निद्रानाशावर तुम्ही आता एक कॉम्बिनेशन सांगा, कुठले कुठले औषध आहेत. सो निद्रानाश, ऑटिझम ह्या हे कॉमेंट सेक्शन म्हणून झालेले मला सल्ले आहेत किंवा सुचवले आहे त्यांनी. सो त्याच्यावर आपण आता कॉम्बिनेशन टाकतोय. पण अजून कुठल्या कुठल्या गोष्टींवर तुम्हाला Bach फ्लॉवर कॉम्बिनेशन्स हवी आहेत ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. हे सगळे व्हिडिओज बघून खूप लोकं त्यांच्या पर्सनल समस्यांसाठी माझ्याशी संपर्क साधतात. सो त्यांच्यासाठी ही एक अगदी नम्र विनंती किंवा नम्र सूचना आहे की वैद्यकीय व्यवसाय हा माझा व्यवसाय आहे, तो that's my bread and butter. So वैद्यकीय सल्ला देणं, औषधं देणं आणि त्याच्यातून बरं करून त्याच्यातून त्याची एक कन्सल्टेशन फी मिळवणं, ह्याच्यावर माझं आत्तापर्यंतचं सगळं शिक्षण, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. सो तुम्ही जर तुम्हाला समजा पर्सनल गोष्टींसाठी सल्ला हवा असेल, पर्सनल गोष्टींसाठी तुम्हाला जर मला कन्सल्ट करायचं असेल तर त्याची जी काही कन्सल्टेशन फी असते ती अप्लाय होईल. हे व्हिडिओज आहेत ते एज्युकेशनल व्हिडिओज आहेत, ते फ्री आहेत. पण पर्सनल बरेच वेळा लोकांचं असं म्हणणं असतं की व्हिडिओ टाकताय तसे आम्हाला फ्री सल्ला द्या आणि आता काही पैसे न घेता आम्हाला काही नाही करावं, तर तसं काही होणार नाही. यूट्यूबवर गाण्याचे व्हिडिओ टाकतात पण तुम्ही कॉन्सर्टला गेलात तर तिथे तुम्हाला फी देऊन आत जायला लागतं. यूट्यूबवर बाकी ट्रेलर टाकतात पण फायनली पिक्चर बघायचं असेल तर तुम्हाला तिकीट काढूनच आत जावं लागतं. तसं फक्त एक थोडंसं अशा प्लीज गोष्टी तुम्ही रिक्वेस्ट करू नका की आम्हाला तुम्ही फ्री काही हे न देता द्या, कारण तो माझा व्यवसाय आहे. त्या व्यवसायाशी बांधील असणं हे फार गरजेचं आहे. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन कॉम्बिनेशन, एक नवीन काहीतरी विचार घेऊन भेटूया. तोपर्यंत Bach फ्लॉवर रेमेडीजनी तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान बदल घडो अशी इच्छा. काळजी घ्या स्वतःची आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटूया. पण त्याच्यासाठी कॉमेंट्समधून मला कळवा की नक्की मी पुढचे व्हिडिओ कुठल्या विषयावर बनवावे. धन्यवाद.